आज आपण मराठवाडा स्पेशल अतिशय पौष्टिक, खमंग आणि बनवायला खूप सोपे असणारे ज्वारीचे धिरडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे स्पेशली मराठवाड्यामध्ये आमरसासोबत बनवले जातात, पण आमरसासोबतच खावेत असं अजिबात नाही. हे तुम्ही नाश्त्यासाठीही बनवू शकता. खूप झटपट होणारी तेवढीच पौष्टिक रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे लहान मुलांनासुद्धा देऊ शकता, मुलंही आवडीनं खातात. तर आपण हे कसे बनवायचे हे पाहूयात. त्यासाठी इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी 2 कप एवढं ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घातलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला 3 टेबलस्पून एवढं बेसन पीठ घालायचं आहे. 1 कप पिठासाठी 1 चमचा एवढं बेसन पीठ आपल्याला वापरायचं, असं प्रमाण घ्यायचं आहे. अगदी अचूक प्रमाण आहे हे. यामुळे धिरडे खूप छान होतात, खूप चिकटही होत नाहीत किंवा अगदीच ते ज्वारीच्या भाकरीसारखे लागत नाहीत, तर खूप खमंग होतात. आता यामध्ये पाणी घालायचे आपल्याला आणि ह्यामध्ये दुसरं काहीच न घालता असंच अगोदर पीठ भिजवून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत पिठाच्या, व्यवस्थित भिजवायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. त्यामुळे यामध्ये मसाले किती घालायचे, मीठ किती घालायचे याचा अंदाज येतो. आता भरपूर पाणी घालून या पद्धतीने चांगलं सरसरीत पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता मसाले घालायचे. तर यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत, ओवा घालायचा आहे, हळद, मीठ, ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि आवडत असेल तुम्ही यामध्ये तिखटही घालू शकतात. आता हे सगळं घालून व्यवस्थित पुन्हा एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला थोडंसं सरसरीतच बनवायचं आहे. पीठ जर तुम्ही घट्ट बनवलं तर आपलं जे धिरडं आहे व्यवस्थित होत नाही, जाळीदार होत नाही. त्यामुळे छान या पद्धतीचे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी भरपूर लागतं, तर बघू शकता असं पीठ तयार करून घ्यायचं. गॅसवर एक तवा गरम करायला ठेवायचा आणि याचे आपल्याला धिरडे बनवायचे. हे पीठ भिजत ठेवण्याची गरज नाही किंवा यामध्ये सोडा, इनो काहीही घालण्याची गरज नाही. तर खूप मस्त एकदम जाळीदार आणि मस्त खायला असे आपले धिरडे तयार होतात. तर तवा चांगला गरम झाला की या पद्धतीने तव्यावरती पीठ आपल्याला छान, जसं आपण डोसा बनवतो थोडक्यात त्या पद्धतीने यावरती पीठ फक्त या पद्धतीने टाकायचं. खूप जाड लेअर करायचं नाही, मस्त पातळ असा लेअर करायचा आहे. वरतून तेल सोडायचं आणि मस्त आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. खूप पटकन होतात. तुम्ही हे नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणालाही अगदी सोपं काहीतरी हलकं-फुलकं बनवायचं असेल तर तेव्हासुद्धा हे धिरडे तुम्ही बनवू शकता. लहान मुलांना देखील हे देऊ शकता, मुलंही आवडीनं खातात. तर बघू शकता आता याला मी पलटून घेतलंय. खूप मस्त याला जाळी आलेली आहे, रंगही खूप छान आलेला आहे. असंच दुसऱ्या बाजूनेही थोडंसं याला भाजून घेणार आहे. भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता आपलं धिरडं मस्त असं तयार झालेलं आहे. तर करून पहा या पद्धतीने. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा नक्की शेअर करा.